वसंत पंचमीच्या निमित्तानं पंढरपुरात विठ्ठल आणि रुक्मिणी वाटेचा शाही विवाह सोहळा संपन्न होतोय. यासाठी संपूर्ण मंदिर हे फुलांनी सजवण्यात आलंय. सकाळपासूनच सनई चौघड्याचे सूर वाजतायत. अशातच विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या लग्नविधीसाठी खास दोन टन फुलांपासून मयूर मंडप उभा केलाय.
वेढा वेढा रे पंढरी,
पंढरपुरात देवाची लगीनघाई देखील सुरू झाली आहे.
वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा.
आज वसंत पंचमीच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेचा शाही विवाह संपन्न होतोय. आपण बघितलं, मी आता सभा मंडपामध्ये आहे, ज्या सभा मंडपामध्ये जवळपास पाच टनाच्या फुलांनी आकर्षक अशा रंगीबेरंगी फुलांनी सजावट करण्यात आलेली आहे. आपण एकंदरीत बघितलं, सनई चौघडे सुद्धा वाजायला सुरू झालेले आहेत. वऱ्हाडी मंडळी आता यायला जमा झालेली आहेत. आपण पाहिलं तर या सभा मंडपामध्ये सनई चौघडा वाजतोय. दहा ते बारा या वेळेमध्ये अं, विठ्ठलाचा शाही विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आणि पुणे येथील विठ्ठल भक्त जे आहे ते त्यांच्याकडून अ, जी सजावट करण्यात आली आहे अ, ते माझ्या बरोबर आहेत. काय सांगाल भारतराव भुजबळ, तुम्ही ही सगळी सजावट केली आहे, कोणती थीम यावेळेस वापरलेली आहे?
रामकृष्ण हरी. यावर्षी आपण विवाह सोहळ्यासाठी मयूर विधिमंडप असं फुलांच्या सजावटीमध्ये फुलांचे विधिमंडप साकारलं आहे.
किती फुलं वापरले आणि अ, किती वेळ लागला?
ही सजावट करण्यासाठी गेले अठ्ठेचाळीस तास कंटिन्यू आम्ही परिश्रम घेत आहोत आणि साडेचार ते पाच टन फुलांचा वापर केलेला आहे.
किती वर्ष झाले सेवा करता?
गेले अठरा वर्ष आले आपण निस्वार्थीपणे आणि आनंद भाऊ अशी सेवा करत आहोत.
आपण एकंदरीत बघितलं तर दहा ते बारा अ, या वेळेमध्ये अ, स- विठ्ठलाचा आणि रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा संपन्न होतोय. तर आपण बघितलं माझ्या पाठीमागं जे मयुरी विधी मंडळ आहे, अ, मंडप आहे, ते आता आकर्षक अशा फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन जेडी स्वामी, माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.